जय हिंद, जय महाराष्ट्र. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचे आपल्या BSPK swarajya academy या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पेपर विश्लेषण पाहत आहोत Maharashtra municipal audit and account services म्हणजेच महाराष्ट्र महानगरपालिका लेखापरीक्षण आणि लेखासेवा म्हणजेच अकाउंटंटचा जो 2023मध्ये झालेला पेपर आहे, जो पेपर झाला होता 24 नोव्हेंबर 2023 या दिवशी. तर एका विद्यार्थ्याने, सुदर्शन माने या विद्यार्थ्याने आपल्यापर्यंत हा पेपर पोहोचवला आहे, त्याबद्दल त्यांचे खूप खूप मनापासून धन्यवाद, मनापासून आभार. तर या पेपरचे आपण पूर्ण विश्लेषण आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून, या चॅनलच्या माध्यमातून पाहणार आहोत. सुरुवातीला आपण बघूया की या परीक्षेमध्ये कोणकोणते विषय विचारलेले आहेत. तर यामध्ये आहे मराठी, त्यानंतर गणित व बुद्धिमत्ता, सामान्य ज्ञान, इंग्लिश आणि विषयाशी संबंधित प्रश्न. तर यामध्ये मराठीचे 15 प्रश्न आहेत, गणित बुद्धिमत्तेचे 15 प्रश्न आहेत, सामान्य ज्ञानचे देखील 15 प्रश्न विचारलेले आहेत आणि जे इंग्लिश विषय आहेत त्याचे देखील 15 प्रश्न आहेत. तर अशा पद्धतीने एकूण 60 प्रश्न हे यावर आहेत. आणि पेपर क्रमांक 2 जो की वेगळा घेतला जात नाही, तर एक यामध्येच तो घेतला जातो, परंतु पेपर क्रमांक 2 म्हणून त्याचा भाग पडलेला आहे. तर यामध्ये आहेत 40 प्रश्न, यालाच म्हटलं जातं विषयाशी संबंधित प्रश्न. तर यामध्ये या 40 प्रश्नामध्ये सर्व जे म्हणजे इतिहास, भूगोल, राज्यघटना, अर्थशास्त्र आणि त्याचबरोबर त्या विषयाशी म्हणजे आता हे अकाउंटंटचा पेपर आहे तर अकाउंटंटशी संबंधित काही प्रश्न, तर असे मिळून एकूण 40 प्रश्न विचारलेले आहेत. तर आता या व्हिडिओमध्ये आपण मराठी या विषयावर विचारलेले जे 15 प्रश्न आहेत तर ते 15 प्रश्न संपूर्ण विश्लेषणासहित पाहणार आहोत. तरी विद्यार्थ्यांनी जर कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण प्रत्येक प्रश्नाचं आणि त्या प्रश्नामधील चारही जे पर्याय आहेत तर त्या चारही पर्यायाचं विश्लेषण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून केलेलं आहे. चला तर मग जास्त वेळ न घालवता प्रश्नांना सुरुवात करूया. प्रश्न पहिला आहे, समास ओळखा. जितेंद्रिय शब्द पहा काय आहे, जितेंद्रिय. तर आता याचा समास आपल्याला ओळखायचा आहे. पर्याय क्रमांक 1 पहा काय आहे, अव्ययीभाव समास. तर अव्ययीभाव समास म्हणजे काय हे अगोदर सुरुवातीला बघा. अव्ययीभाव समास म्हणजे यामध्ये पहिलं पद हे महत्त्वाचं असतं आणि त्याचबरोबर जो सामासिक शब्द आहे तर त्या सामासिक शब्दाचा विग्रह आहे तर त्या सामासिक शब्दाचा क्रियाविशेषणासारखा वापर होतो, तर त्याला म्हणायचं अव्ययीभाव समास. तेव्हा काय होतो, अव्ययीभाव समास. यानंतर पहा द्वंद्व समास काय आहे. तर द्वंद्व समास म्हणजे दोन्ही पदे, द्वंद्व समास म्हणजे काय, दोन्ही पदे अर्थदृष्ट्या प्रधान म्हणजेच काय असतात, समान दर्जाची, द्वंद्व दोन्ही, बरोबर. यावरून तुम्ही लक्षात ठेवा, द्वंद्व समास म्हणजे दोन्ही पदे समान दर्जाची असतात आर्थिक आणि त्याचा अर्थदृष्ट्या प्रधान देखील असतात आणि समान दर्जाचे देखील असतात. त्यानंतर पहा द्विगु समास. द्विगु एक लक्षात ठेवा, द्विगु म्हणजे यामध्ये पहिलं पद हे संख्या विशेषण असतं, म्हणजे सामासिक शब्दावरून एका समुच्चयाचा बोध होतो, तर तेव्हा होतो तो द्विगु समास. आता पहा बहुव्रीही समास म्हणजे काय? बहुव्रीही समास म्हणजे दोन्ही पदांना प्राधान्य नाही या ठिकाणी. पहा द्वंद्वमध्ये काय आहे? दोन्ही पदांना प्राधान्य आहे. आणि बहुव्रीही जो आहे तर यामध्ये दोन्ही पदांना प्राधान्य नसून या दोन्हीवरून सूचित होणारा जो तिसराच पद असतो किंवा सूचित होणारा तिसऱ्याच पदाचा बोध होतो तेव्हा त्या ठिकाणी बहुव्रीही समास होतो. जितेंद्रिय हे बहुव्रीही समासाचंच उदाहरण आहे. आता पहा याचा आपण सामासिक शब्दाचा विग्रह करून बघूया. जितेंद्रिय म्हणजे जीत म्हणजेच जिंकलेली, जिंकलेली आहेत इंद्रिय ज्याने असा तो. पहा जितेंद्रियचा काय होतो? जिंकलेली आहेत इंद्रिय ज्याने असा तो कोण? मारुती. म्हणजेच या ठिकाणी दोन्ही पदांना प्राधान्य नाही, जितला पण नाही इंद्रियाला पण नाही, दोन्ही पदांना प्राधान्य नसून दोन्हीवरून सूचित होणारा जो तिसरा पद आहे मारुती, तर या तिसऱ्या पदाचा बोध होतो, म्हणून हा झाला बहुव्रीही समास. ठीक आहे, चला दुसरा प्रश्न बघूया. हर्ष या शब्दाचा खालीलपैकी कोणता समानार्थी शब्द नाही? या ठिकाणी कोणता समानार्थी शब्द नाही असं म्हटलेलं आहे. हर्ष म्हणजे काय? तर हर्ष म्हणजे आनंद, मोद, प्रमोद. ठीक आहे, मग याचाच समानार्थी शब्द नसलेला आहे तो म्हणजे अभिलाषा. ठीक आहे, चला पुढे पहा प्रश्न क्रमांक 3. पूर्वी कधीच घडली नव्हती अशी घटना नीताच्या आयुष्यात घडली, या वाक्यातील शब्दसमूहाबद्दल एक शब्द सांगा. आता पूर्वी कधीच घडली नाही अशी म्हणजेच कोणती? अभूतपूर्व घटना आपण म्हणतो. अभूतपूर्व म्हणजेच याचा काय उत्तर काय आहे तर अभूतपूर्व. पुढे पहा प्रश्न क्रमांक 4. खालीलपैकी अचूक वाक्यरचना कोणती आहे? आता पहा अचूक वाक्यरचना कशी ओळखायची? वाक्य व्यवस्थितरित्या वाचायचं, वाक्याचा अर्थ जर तुम्हाला व्यवस्थित लागला तर ती असते अचूक वाक्यरचना. आता पहा वाक्य क्रमांक 1, आसरा मिळाला 42च्या लढ्यात सातारच्या क्रांतिकारांना औंध संस्थानात. चुकीचं आहे. लढ्यात सातारच्या क्रांतिकारांना 42च्या औंध संस्थानात मिळाला आसरा. 42च्या लढ्यात क्रांतिकारकांना सातारच्या संस्थानात आसरा मिळाला औंध. पहा तीनही वाक्य वाचून पहा, अर्थाला अर्थ लागत नाही. आता पहा चौथं वाक्य म्हणजेच या ठिकाणी काय पाहिजे? कर्ता कर्म क्रियापद या रचनेमध्ये वाक्य पाहिजे, त्यालाच अर्थपूर्ण वाक्य असे म्हणतात, बरोबर. आता पहा 42च्या लढ्यात सातारच्या क्रांतिकारकांना औंध संस्थानात आसरा मिळाला. पहा किती अर्थपूर्ण वाक्य आहे. यावरून अचूक वाक्यरचना असलेलं वाक्य कोणतं आहे तर पर्याय क्रमांक 4. पुढे पहा प्रश्न क्रमांक 5, अचूक शब्द ओळखा. आता पहा मथितार्थ असं म्हटलं जातं आणि हा आहे अचूक शब्द. मतितार्थ असं नाही म्हणत, मतितार्थ असं देखील म्हणत नाही, तर मथितार्थ यामध्ये वेलांटी ही पहिली असायला हवी होती, तर मथितार्थ हे पर्याय क्रमांक 1 या ठिकाणी बरोबर आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक 6, मी किंवा माझी आई उद्या तुझ्या घरी असू, उभयान्वयी अव्यय ओळखा. आता या ठिकाणी किंवा हे जे आहे ते उभयान्वयी अव्यय आहे. तर ते का आहे? तर उभयान्वयी अव्यय म्हणजे काय? आता पहा, उभयान्वयी अव्यय म्हणजे असतं दोन किंवा अनेक वाक्य जोडणारा अविकारी शब्द. दोन किंवा अनेक वाक्य जोडणाऱ्या अविकारी शब्दांना म्हणतात उभयान्वयी अव्यय. आता उभयान्वयी अव्यय, आता हा जो आहे उभयान्वयी अव्यय हा खूप मोठा चॅप्टर आहे, पण खूप सोपा आहे. तर उभयान्वयी अव्ययाबद्दल सांगायचं झालं तर उभयान्वयी अव्ययाचे दोन प्रकार पडतात, प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्यय आणि गौणत्व सूचक उभयान्वयी अव्यय. तर यापैकी किंवा जे आहे तर ते आहे प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्यय. त्यामध्ये देखील विकल्पबोधक आहे किंवा काय आहे तर विकल्पबोधक आहे. म्हणून या ठिकाणी उभयान्वयी अव्यय कोणता आहे किंवा जे की विकल्पबोधक उभयान्वयी अव्यय आहे. तर यामध्येच किंवा, वा, अथवा, की हे सर्व विकल्पबोधक उभयान्वयी अव्यय आहेत. यानंतर पहा प्रश्न क्रमांक 7, योग्य केवल प्रयोगी अव्यय वापरा. आता पहा, केवल प्रयोगी अव्यय शब्दामध्येच त्याचा अर्थ दडलेला आहे. केवल प्रयोगी फक्त म्हणजे केवळ प्रयोग करायचा म्हणून केलेला, वाक्यात केवळ वापरायचं म्हणून किंवा प्रयोग करायचा म्हणून जे उच्चारले जातात त्यांना केवल प्रयोगी अव्यय असे म्हणतात. यालाच उद्गारवाची असे देखील म्हटले जातात. उद्गारवाची शब्द असं देखील म्हटलं जातं. आता यापैकी आता पहा, किती उंच मनोरा हा, आता ह्या वाक्यामधून आश्चर्य दर्शवलं जातं, बरोबर. म्हणून या ठिकाणी आश्चर्यदर्शक केवल प्रयोगी अव्यय आहे अ ब ब हे वापरलं जातं. आता पहा, छे का नाही वापरलं जात? कारण छे हे विरोधदर्शक उभयान्वय केवल प्रयोगी अव्यय आहे. अरे रे जे आहे ते देखील शोकदर्शक केवल प्रयोगी अव्यय आहे आणि हाय हाय हे देखील शोकदर्शक केवल प्रयोगी अव्यय आहे. आणि वाक्य हे आश्चर्यदर्शक आहे, आश्चर्यकारक आहे, त्यामुळे अ ब ब हे आश्चर्यकारक केवल प्रयोगी अव्यय या ठिकाणी वापरले जातं. यानंतर पहा प्रश्न क्रमांक 8, आत्मघात म्हणजे काय? आत्मघात म्हणजे स्वतःचा नाश. आत्म म्हणजे स्वतः, घात म्हणजे नाश, म्हणून याचा अर्थ होतो आत्मघात म्हणजेच स्वतःचा नाश. मनात केलेले भाषण त्याला काय म्हणतात? स्वगत. स्वगत म्हणजे मनात केलेले भाषण. ठीक आहे, चला पुढे पहा प्रश्न क्रमांक 9, यासीनने परवीनच्या 50व्या वाढदिवसानिमित्त एक छोटी वस्तू एकात एक असलेल्या 10 डब्यातून मोठ्या चातुर्याने लपवून आणली होती. हे पाहून अब्बाजान म्हणाले, हे काय यासीन, हे म्हणजे डॅश डॅश. आता पहा, वस्तू खूप छोटी आहे पण तिने 10 डब्यातून लपवून आणली, म्हणजे अंगापेक्षा बोंगा मोठा केला तिने, म्हणून याचा काय, याला कोणती म्हण लागू होते? अंगापेक्षा बोंगा मोठा. म्हणजेच मूळ गोष्टीपेक्षा जी अनुषंगिक गोष्टीचा बडेजाव मोठा असणे, यालाच काय म्हणायचं? अंगापेक्षा बोंगा मोठा. आता आळीमिळी गुपचिळीचा काय अर्थ होतो? काही न बोलणे, गप्प बसणे. आचाट खाणे मसनात जाणे म्हणजे काय? तर आचाट खाणे मसनात जाणे म्हणजे कोणत्याही गोष्टीचा अतिरेक केल्यास परिणाम नुकसानदायक ठरत असतात. त्यानंतर आग सोमेश्वरी बंब रामेश्वरी म्हणजे जिथे संकट उद्भवतं तिथे त्वरित उपचार न करता भलतीकडेच जाणे, याला म्हणायचं आग सोमेश्वरी बंब रामेश्वरी, म्हणजे आग सोमेश्वरी लागली बंब रामेश्वरी गेलाय असा त्याचा अर्थ, बरोबर.
तर मग याचं योग्य उत्तर आहे अंगापेक्षा बोंगा मोठा झाला असं म्हणणं. खालीलपैकी कोणत्या म्हणीचा अर्थ चुकीचा आहे? आता पहा या ठिकाणी काही म्हणी दिलेल्या आहेत, तर त्यापैकी चुकीचा अर्थ कोणता असं विचारलं आहे. आता पहा शहाण्याला शब्दाचा मार, याचा अर्थ असतो की जो शहाणा मनुष्य असतो त्याला शब्दात बोललेलं देखील कळतं, असा त्याचा अर्थ पाहिजे. तरी हे इथे या ठिकाणी चुकीचा अर्थ आहे. बाकी जे म्हणी दिलेले आहेत 3, तर त्याचा योग्य अर्थ आहे कावीळ झालेल्या ला सारेच पिवळे दिसते, दोषी माणसाला सारेच दोषी दिसतात, बरोबर. गोष्ट लहान सांगणं महान, म्हणजे क्षुल्लक गोष्टीचा गाजावाजा करून सांगणे, बरोबर आहे. या बोटाची थुंकी त्या बोटावर करणे म्हणजे बनवा बनवी करण्यात पटाईत असणे, हे देखील बरोबर आहे. ठीक आहे, चला पुढे पहा प्रश्न क्रमांक 11. वाक्प्रचाराचा वाक्यात उपयोग करा. आबाळ होणे काय आहे? आबाळ होणे वाक्प्रचार, तर याचा अर्थ होतो फरफट होणे, दुर्लक्ष होणे, हाल होणे. तर आता याचा योग्य वाक्यात उपयोग काय आहे बघा. लग्नात पंचपक्वान खाल्ल्याने त्याचे आबाळ झाले. आता पहा पंचपक्वान खाल्ल्याने कोणाचा हाल होतात का? दुर्लक्ष होतं का? फरफट होते का? नाही. शिक्षणासाठी प्रथमच घराबाहेर राहताना मुग्धाची आबाळ झाली, बरोबर आहे. शिक्षणासाठी घराबाहेर राहिली आणि तिचं खूप दुर्लक्ष झालं, फरफट झाली आणि खूप हाल झाले. अमेरिका महासत्ता बनल्याने अमेरिकन लोकांची आबाळ झाली, चुकीचं आहे. 1 कोटी रुपयाची लॉटरी लागल्याने आजकाल अभयची खाण्यापिण्याची आबाळ होत आहे. आता पहा 1 कोटी रुपयांची लॉटरी लागली मग त्याची कशाची आबाळ होते? म्हणून या वाक्यात देखील वाक्प्रचार योग्य वापरलेला नाही, त्यामुळे पर्याय क्रमांक 2 मध्ये योग्य वाक्प्रचार वापरलेला आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक 12. आता पहा या ठिकाणी पॅरेग्राफ दिलेला आहे, म्हणजेच उतारा आणि त्यावर काही प्रश्न आहेत. तर उतारा व्यवस्थितरित्या जसं आपण गोष्ट एखादी वाचतो किंवा ऐकून घेतो तर त्या पद्धतीने उतारा सुरुवातीला व्यवस्थित वाचा आणि मग त्यावरील प्रश्नांची उत्तरे सोडवा. तर पहा सुरुवातीला मी उतारा वाचून दाखवते. पहा उतारा कशा रीतीने तुम्ही वाचणार आहात जेणेकरून तुम्हाला एक गोष्ट ऐकल्यासारखी वाटणार आहे. खालील उतारा वाचा आणि त्यावर आधारित प्रश्नांची उत्तरे लिहा. विश्वाची निर्मिती कशी झाली असावी? सुरुवातीचे विश्व नक्की कसे होते? कोण आधी तयार झालं? का तयार झालं? असे एक ना अनेक प्रश्न मानवी मनाला भेडसावत असतात. या प्रश्नांची उत्तरे शोधण्याचा प्रयत्न अगदी आदिम काळापासून केला गेला. आजवर ही प्रक्रिया अखंड चालू आहे. विश्वाची निर्मिती शोधण्यासाठी अनेकांनी समोर दिसणाऱ्या घटनांच्या आधारे कल्पनांच्या जहाजाला शिडाचे वारे घालून उंच नेले, तर कोणी निरीक्षणाच्या आधारे तार्किक मांडणी केली. यातूनच काही अंधश्रद्धा श्रद्धा विकसित झाल्या. असे जरी असले तरी विज्ञानाने प्रत्यक्ष पुराव्याच्या आधारे किंवा आणि तार्किक मांडणीतून विश्वाच्या निर्मितीची मांडणी केली आहे. मागच्याच शतकात मांडण्यात आलेला बिग बँगचा सिद्धांत त्यापैकीच एक. जगातील बहुतेक शास्त्रज्ञ जाणकार या सिद्धांताची पुष्टी करतात. बिग बँग निकटचा संबंध येतो तो गुरुत्वाकर्षणाशी, आणि गुरुत्वाकर्षण म्हटलं तर आईन्स्टाईनने मांडलेल्या गुरुत्वीय लहरी ओघानेच आल्या. आईन्स्टाईनच्या भाकितानंतर तब्बल 100 वर्षांनी 2015मध्ये प्रथमच गुरुत्वीय लहरींच्या प्रत्यक्ष निरीक्षणे मिळवण्यात शास्त्रज्ञांना यश आलं. साऱ्या जगात आनंदाची लाट पसरली, कारण ही घटना मानवी इतिहासाला कलाटणी देणारी ठरणार आहे.
गॅलिलिओने दुर्बिणीचं तोंड आकाशाकडे करत लावलेल्या शोधांना आणि त्यानंतर खगोलशास्त्राच्या झालेल्या प्रगतीला जेवढे महत्त्व आहे तेवढेच महत्त्व या शोधाला आहे. कारण विश्वाच्या रामरगाड्याबद्दल अधिकची आणि दृष्टीपलीकडील माहिती यामुळे मिळणार आहे. मुळात गुरुत्वीय लहरी या विद्युत चुंबकीय लहरी नाहीत. त्यामुळे एक नवे अनिर्बंध माध्यम आपल्याला मिळाले आहे, ज्याद्वारे आपण विश्वाचा अभ्यास करू शकतो. विश्वामध्ये वस्तुमान असलेल्या कोणत्याही घटकापासून, वस्तूपासून किंवा त्याच्या धडकेतून गुरुत्वीय लहरी उत्पन्न होतात. अवकाश आणि वेळेच्या माध्यमातून या लहरी विश्वात पसरत असतात, विश्वात प्रवास करतात. अतिशय सूक्ष्म असलेल्या या लहरींना पकडण्यासाठी 2015मध्येच या लहरी शोधल्या गेल्या. तेव्हापासून रोज अशी निरीक्षणे घेण्यात येत आहेत. 1.3 अब्ज प्रकाश वर्ष दूर असलेल्या दोन महाकाय कृष्ण विवरांची धडक यात शोधण्यात आली. यावर संशोधनही चालू आहे. परंतु आपल्याला गुरुत्वीय लहरी जरी आता शोधता येत असल्या तरी एवढ्या लांबवरच्या किंवा प्राचीन विश्वातील लहरी शोधणं खूप मोठं आव्हान आहे. त्यासाठी अगदी अद्ययावत आणि प्रचंड संवेदनशील लायगो डिटेक्टरची गरज आहे. हे शोधण्यासाठीच्या तंत्रज्ञानाबरोबरच त्यासाठी आवश्यक गणिती मॉडेल तयार करणेही गरजेचं आहे. अमेरिकेतील MITच्या संशोधकांनी या आदिम किंवा अप्रतिम विश्वातील क्षीण गुरुत्वीय लहरी शोधण्याचं तंत्र विकसित केलं आहे. या संबंधीचा शोधनिबंध फिजिकल रिव्ह्यू लेटर या शोधपत्रिकेत प्रकाशित झाला आहे. आता पहा, आपण या पद्धतीने उतारा वाचलेला आहे. आता चला प्रश्नाकडे जाऊया. लायगो डिटेक्टरचं कार्य काय होतं? पहा, आता शेवटच्याच वाक्यामध्ये इथे लायगो डिटेक्टरचा उल्लेख आलेला आहे. लायगो डिटेक्टरची गरज आहे, कशासाठी आहे? तर गुरुत्वीय लहरी शोधण्यासाठी, बरोबर. सूक्ष्म गुरुत्वीय लहरींना पकडण्यासाठी लायगो डिटेक्टरची गरज आहे. चला, उतारा आताच वाचलेला आहे, आपल्या डोक्यात देखील आहे. चला लगेच पुढचा प्रश्न आपण बघूया, 13वा. प्रत्यक्ष पुराव्याच्या आधारे आणि तार्किक मांडणीतून विश्वाच्या निर्मितीची कल्पना केली आहे. पहा, कोणी केली आहे? तर विज्ञानाने. तर पहा, या ठिकाणी विज्ञानाने प्रत्यक्ष पुराव्याच्या आधारे आणि तार्किक मांडणीतून विश्वाच्या निर्मितीची मांडणी केली आहे. इथं स्पष्ट वाक्य दिलेलं आहे. यानंतर पहा प्रश्न क्रमांक 14. भाकीत शब्दाचा अर्थ कोणता आहे? भाकीत म्हणजे काय? भविष्य, म्हणजे पुढे काय घडणार आहे हे याचा अर्थ होतो, या असा अर्थ होतो भाकीत या शब्दाचा, बरोबर. म्हणजे भाकीत म्हणजे काय असणार आहे? भविष्य. चला शेवटचा प्रश्न बघूया, प्रश्न क्रमांक 15. अतिप्राचीन विश्वातील क्षीण गुरुत्वीय लहरी शोधण्याचं तंत्र कोणी विकसित केलं? आता पहा, क्षीण गुरुत्वीय लहरी शोधण्याचं तंत्र, पहा इथे एक आपल्याला MITचा उल्लेख झाला होता. अमेरिकेतील MITच्या संशोधकांनी आदिम आणि अतिप्राचीन विश्वातील क्षीण गुरुत्वीय लहरी शोधण्याचं तंत्र विकसित केलं आहे. म्हणजेच पर्याय क्रमांक 2 अमेरिकेतील MITचे संशोधक असे याचं उत्तर आहे. पहा, मराठीचे आपले 15 प्रश्न झालेले आहेत या व्हिडिओमध्ये. आता पुढील व्हिडिओमध्ये आपण गणित व बुद्धिमत्तेवर जे 15 प्रश्न विचारलेले आहेत, तर या 15 प्रश्नांचं संपूर्ण विश्लेषण आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर चॅनलवर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील व्हिडिओ मिळवण्यासाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला पुढील व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळणार आहे. चला तर मग या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबणार आहोत. धन्यवाद.